परंतु तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला आरोपींच्याच भूमिकेत या सगळ्या संदर्भात शिवसेनेचे नेते आणून ठेवतात आहेत. महेंद्र थोरवे म्हणतात आहेत की रायगडचे आका हे Sunil Tatkare आहेत म्हणून थेट शब्दात टीका आहे.
त्यांना काय बोलायचं असेल ते बोलू द्या. आज त्या घटनेचं गांभीर्य लक्षामध्ये घेता या विषयावरती मी अधिक काय प्रश्न बोलू इच्छित नाही. कोणाला काय बोलायचं ते बोलू द्या, कारण आजचा दिवस मी या बाबतीमध्ये अतिशय संवेदनाशील त्या ठिकाणी आहे. राजकीय उत्तरं देणं हे काय आज कालच घटना ती घडलेली आहे आणि त्या घटनेच्या दृष्टिकोनातून जर काही त्याचं एक मिनिट गांभीर्य लक्षामध्ये घेतलं तर त्याच्या संदर्भातली जी काय आज विधी वगैरे असतात ते काल झाले असतील किंवा आज असतील, ते होऊ द्या आणि मग काय राजकीय बोलायचं असेल तर जरूर बोलू. मी पुन्हा वारंवार या बाबतीमध्ये सांगतो आहे की या सगळ्या घटनेचा तपास शीघ्रगतीने व्हावा. शक्य झालं तर मुख्यमंत्री महोदयांनी SIT नेमावी. कधीपासून त्या दोघांच्यात काय अंतर होतं किंवा काय होतं किंवा घटना घडल्याच्यानंतर कोण कोणाच्या जवळ काय बोललं, सगळा पूर्णपणे तपास केला जावा, मग बोलू आपण काय बोलायचं ते. आज राजकीय वातावरण निर्माण करण्यात काय उपयोग नाही. घटना निर्दयी आहे, तपास झाला पाहिजे, हे माझं स्वच्छपणाचं मत आहे. धन्यवाद.
सर, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितरित्या येऊन निवडणूक लढवणार आहे का आणि त्याच्याबरोबर शिक्कामोर्तब झाला का? कारण की सातत्यानं म्हटलं जातं की घड्याळाच्या चिन्हावरतीच निवडणूक लढवली पाहिजे पुणे पिंपरी चिंचवडमध्ये, त्याच्यावरती कुठेतरी आक्षेप शरदचंद्र पवार पक्षाचा आहे.
एक असं आहे की स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा ती निवडणूक त्या ठिकाणी पाहत आहेत, हाताळत आहेत. मला या गोष्टीचा एक अभिमानपूर्वक उल्लेख करायचा आहे की 99 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला त्यावेळेला पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता होती. अजितदादांनी पूर्णपणाने लक्ष घातल्यापासून अनेक वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता पुणे आणि पिंपरी चिंचवड या शहरामध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. ज्यावेळेला ते स्वतः त्या ठिकाणी बारकाईने पाहत आहेत, प्रत्यक्ष इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत आहेत आणि मला या गोष्टीची पूर्णपणाने माहिती आहे की पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील राजकीयदृष्ट्या पूर्णपणाच्या खाणाखुणा, उमेदवारांच्या निवडीसहित तिथलं वेगवेगळं समीकरणं या सर्वाचा सर्वाधिक अभ्यास असणारा राज्यातील नेता म्हणजे अजितदादा पवार. पुणे आणि पिंपरी चिंचवड बाबतीमध्ये बोलतो आहे. त्यामुळे ते ज्या वेळेला ते परिस्थिती पाहत आहेत, ते संबंध निवडणूक हाताळत आहेत, त्यावेळेला त्याचा योग्य तो निर्णय त्यांच्यामार्फतच त्या ठिकाणी होईल. माझा त्यांचा संपर्क रोज आहे, माहिती ते मला त्या ठिकाणी नेमकं काय काय सुरू आहे त्याबद्दलचं आमची चर्चा त्या ठिकाणी होत असते. अंतिम निर्णय दादा त्या ठिकाणी घेतील.
इतर महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका काय? कारण की महायुतीमध्ये तुम्ही अनेक महापालिका निवडणूक लढवत नाही आहात, तर मग स्वतंत्र स्वबळाची जी ताकद आहे ती कोणकोणत्या महापालिकेमध्ये तुम्ही आजमावणार आहात?
लढवत नाही असं कुठल्या निष्कर्षात आला तर पण
महायुतीसोबत?
कालच अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. काही अपवादात्मकदृष्ट्या अर्ज भरले गेलेले आहेत. आज, उद्या, परवा, मंगळवारपर्यंत अर्ज भरण्याची मुदत त्या ठिकाणी आहे. राजकारण एक खूप गतिमान आहे, त्याच्यामुळे अर्ज भरण्याचा दिवस संपेल त्यावेळेला आम्ही कुठे कुठे महायुतीमध्ये लढतो आहोत आणि कुठे कुठे आम्हाला वेगळ्या स्थितीमध्ये लढावं लागतं आहे त्याची माहिती मंगळवारी संध्याकाळी जरूर इथेच पत्रकार परिषद घेऊन मी आपल्याला देईन.
Thank you sir.